ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वेळणेश्वर येथे महाशिवरात्री उत्सवानिमित्त शिवयाग सोहळा, दुसऱ्या दिवशी भाविकांची अलोट गर्दी. श्री क्षेत्र स्वयंभू वेळणेश्वर येथे महाशिवरात्री उत्सवानिमित्त आज तिसऱ्या दिवशी शिवयाग सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षी हा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होतो. यावर्षी भाविकांच्या अलोट गर्दीमध्ये शिवयाग सोहळा मंत्र पुष्पांच्या गजरामध्ये मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात संपन्न झाला.
यावेळी होम हवन, यज्ञ, स्वाहाकार संपन्न झाले. स्वाहाकाराला ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली होती. यज्ञ सोहळा संपन्न झाल्यानंतर आरती झाली व त्यानंतर महाप्रसाद. आज तिसऱ्या दिवशी रात्री बारा नंतर ललिताच्या कीर्तनाने महाशिवरात्रीच्या तीन दिवसीय कार्यक्रमाची सांगता करण्यात येणार आहे. या तीन दिवसीय कार्यक्रमाला मोठ्या संख्येने भाविकांनी गर्दी केली होती. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.